नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक महाराष्ट्र सरकारची महत्त्वाची योजना, महत्त्वपूर्ण योजना माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. मित्रांनो, ज्या व्यक्तींची, ज्या विद्यार्थ्यांची दहावी बारावी नुकतीच झालेली आहे, अशा व्यक्तींना, विद्यार्थ्यांना आता मोफत टॅब तसेच दीड जी बी, एक जी बी इंटरनेट इथे मोफत भेटणार आहे. तर मित्रांनो, ज्या व्यक्तींचं, ज्या विद्यार्थ्यांचं दहावी बारावी झालेली आहे त्यांना जीची नीटची तयारी करण्यासाठी महाज्योती या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना मोफत टॅब दिला जात आहे, तसेच इंटरनेटसुद्धा मोफत इथे दिलं जात आहे. तर या योजनेसाठी आता विद्यार्थी कशा प्रकारे ऑनलाईन अर्ज करू शकतात त्याचीच ए टू झेड माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया मोफत टॅब योजना या योजनेबद्दलची महत्त्वपूर्ण माहिती. इथे पाहू शकता मित्रांनो, या योजनेबद्दलचे ऑफिशियल जे काही परिपत्रक आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. ते यामध्ये पाहू शकता J E NEET M H T C E T दोन हजार पंचवीस सत्तावीस परीक्षा पूर्व ऑनलाईन प्रशिक्षणाकरिता योजनेचा तपशील. तर पाहू शकता योज दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीसचा परिपत्रक आहे. महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्ग, भटक्या जमाती, विमुक्त जाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना महाज्योतीमार्फत J E NEET M H T C E T batch दोन हजार पंचवीस सत्तावीसच्या पूर्वतयारीसाठी मोफत ऑनलाईन पद्धतीने प्रशिक्षण देण्यात येत आहे. त्याकरिता इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत महाज्योतीतर्फे विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रशिक्षणासाठी मोफत टॅब, इथे पाहू शकता मोफत टॅब व सहा G B daily internet data इथे पुरवण्यात येणार आहे. ही नक्कीच तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती इथे मित्रांनो असणार आहे. यामध्ये या योजनेच्या काही पात्रता इथे दिलेले, पात्रता पाहू शकता कशा प्रकारे आहे. यामध्ये विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे, तसेच विद्यार्थ्याकडे मागासवर्गीय, विमुक्त जाती यांच्याकडून भक्त जमातीमधील कॅटेगरीमधील विद्यार्थी असला पाहिजे, म्हणजेच ओ बी सी या कॅटेगरीमधला असला पाहिजे. तसेच सन दोन हजार पंचवीसमध्ये इयत्ता दहावी उत्तीर्ण झालेला असला पाहिजे, म्हणजेच नुकताच आता जो काही दहावीचा निकाल लागलेला आहे त्या निकालामध्ये पासआउट झालेला असला पाहिजे. विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा, म्हणजेच विज्ञान शाखेत सायन्समध्ये ज्यांना ॲडमिशन घ्यायचं अशा विद्यार्थी या योजनेसाठी अंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळू शकतात. विद्यार्थी निवडी त्यांना इयत्ता दहावीच्या जे काही मार्क पडतील त्यावर ठरवले जातील. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती? तर यासाठी आवश्यक कागदपत्रे पण इथे दिलेली, ज्यामध्ये तुमचा आधार कार्ड, रहिवासी दाखला, जातीचा दाखला, वैध प्रमाण म्हणजेच नॉन क्रिमिनल लेअर सर्टिफिकेट, दहावीची गुणपत्रिका, इयत्ता अकरावी प्रवेश घेतल्याचा दाखला, दिव्यांग असल्यास दिव्यांग सर्टिफिकेट, अनाथ असल्यास अना अनाथ सर्टिफिकेट हे तुम्हाला इथे लागणार आहेत. अशा प्रकारे आवश्यक पाच ते सहा डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहेत. यानंतर जे काही आरक्षण आहे, जे काही कॅटेगरी वाईज टक्केवारी इथे दिलेली आहे त्याची संपूर्ण माहिती इथे मेन्शन केलेली आहे, तुम्ही इथे चेक करू शकता. याची पी डी एफ मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. यामध्ये O B C, V J, N T या कॅटेगरीतील विद्यार्थी, एस बी सी कॅटेगरीतील विद्यार्थी ऑनलाईन अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. समांतर आरक्षण पुढील प्रमाणे पण इथे दिलेलं आहे. आता अर्ज कशा प्रकारे करायचा आहे मित्रांनो, अर्ज करण्याची प्रोसेस अगदी ऑनलाईन पद्धतीने ठेवण्यात आलेली आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही एकतीस मे दोन हजार पंचवीस आहे. त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यास नक्की लवकरात लवकर सुरू करा. तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला दिलेल्या वेबसाईटवर जायचं आहे, त्याची पण संपूर्ण प्रोसेस मी तुम्हाला आता व्हिडिओच्या समोर इथे दाखवून देतो. तर त्यासाठी तुम्हाला दिलेल्या या महाज्योती डॉट ओ आर जीच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. याची लिंक मी तुम्हाला त्याची डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे. इथे आल्यानंतर इथे पाहू शकता, इयत्ता दहावीमध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना किमान साठ गुण व शहरी भागातील विद्यार्थ्यांना कमीत कमी सत्तर गुण असणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला साठ ते सत्तर म्हणजे सत्तर टक्क्याच्या पुढंच टक्केवारी असणे आवश्यक आहे. तर इथे तुम्हाला रजिस्टर लिंक यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केलं की एक नवीन पेज इथे ओपन झालेलं दिसून जाईल. तर इथे तुम्हाला संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचा आहे. तर इथे सर्वात अगोदर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केलं तर अशा प्रकारे तुमचं रजिस्टर मोबाईल नंबरवर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करायचा. जो मोबाईल नंबर एंटर केला असेल त्याच्यावर ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करायचा आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केलं तर अशा प्रकारे तुमचं अकाउंट लॉग इन झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. तर संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म, रजिस्ट्रेशन फॉर्म तुम्हाला ते फिलअप करायचा आहे. सर्वात अगोदर personal detail, personal detail, personal detail झाले की नंतर इथे तुम्हाला क्वालिफिकेशन डिटेल आणि शेवटी डॉक्युमेंट डिटेल तुम्हाला इथे मेन्शन करायचे आहे. तर इथे सर्वात अगोदर तुमचं अप्लाय तुम्ही कशासाठी करताय, म्हणजे कोणत्या परीक्षेची तयारी करताय, जी ईची करताय, नीटची करताय, एम एच टी सी ई टीची करताय, ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. नंतर इथे तुम्हाला तुमचं पूर्ण नाव एंटर करायचं आहे, मिडल नेम, लास्ट नेम. नंतर इथे अप्लिकंट फादर डिटेल तुम्हाला इथे एंटर करायचं आहे, वडिलांचं नाव, वडिलांचं मिडल नेम म्हणजेच तुमच्या आजोबाचं नाव आणि लास्ट नाव. नंतर इथे तुम्हाला तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मेल आहात, फिमेल आहात. नंतर इथे तुमची डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायची आहे. डेट ऑफ बर्थ सिलेक्ट केल्यानंतर are you an orphan, तुम्ही अनाथ असाल तर येस करा, नसाल तर नो करा. नंतर इथे तुम्हाला if then yes select type, जर तुम्ही इथे अनाथ असाल आणि येस केला असाल तर ते टाईप तुम्हाला इथे सिलेक्ट करावं लागेल. नंतर are you a personal with disability, तुम्ही अपंग आहात का असेल तर येस, नसेल तर नो तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे येस किंवा नोमध्ये तुम्हाला इथे खूप आन्सर देतील, ते तुम्हाला सिलेक्ट करावं लागतात. नंतर इथे तुमची कॅटेगरी, कास्ट कॅटेगरी सिलेक्ट करावं लागेल, जी काही असेल O B C, V J, N T, S B C G काही असेल ती. नंतर सबकास्ट तुम्हाला ते सिलेक्ट करावी लागेल. नंतर इथे तुमचं नॉन क्रिमिनलमध्ये आहात का नाही ते तुम्हाला ते सिलेक्ट करायचं आहे. इथे तुमचा आधार कार्ड नंबर एंटर करायचा आहे. नंतर इथे तुमची नॅशनॅलिटी इंडियन ॲटोमॅटिकली बाय डिफॉल्ट तुम्हाला सिलेक्ट केलेलं दिसून जाईल. नंतर इथे आता आपलं डोमिसाईल सिलेक्ट करायचं आहे, महाराष्ट्र राज्य, आणि नंतर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून अर्ज करताय ते पण तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. नंतर तुमचं रेसिडेंट काय, अर्बन आहे, रुरल आहे. अर्बन म्हणजे शहरी भाग, रुरल म्हणजे ग्रामीण भाग. नंतर इथे तुमचा परमनंट ॲड्रेस तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. ही संपूर्ण डिटेल तुम्हाला अगदी काळजीपूर्वक सिलेक्ट करायची आहे. पिनकोड, मोबाईल नंबर वगैरे सगळे एंटर करायचं आहे. नंतर तुम्हाला इथे तुमचा जो काही प्रेझेंट ॲड्रेस आहे तो पण तुम्हाला इथे मेन्शन करायचा आहे. आणि जर परमनंट आणि प्रेझेंट सेम असेल तर या टिकवर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. नंतर इथे तुमचा पूर्ण डिटेल एंटर केले की अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर असेल तर एंटर करा, नाही तर सोडून द्या. नंतर इथे तुम्हाला मॅन्डेटरी तुम्हाला तुमची मेल I D इथे एंटर करायची आहे. ही पूर्ण डिटेल तुम्हाला फिलअप करून सेव्ह अँड नेक्स्ट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता यानंतर यानंतरचा ऑप्शन आहे क्वालिफिकेशन डिटेल. तर इथे आपल्याला पूर्ण क्वालिफिकेशन डिटेल इथे मेन्शन करायचे आहे. तर यामध्ये सर्वात अगोदर तुम्हाला तुमची दहावीची पूर्ण डिटेल तुम्हाला फिलअप करायची आहे. जसे की तुम्ही दहावीला कोणत्या शाळेमध्ये होते, कोणतं बोर्ड होतं, year of year of passing काय आहे, त्याची पूर्ण डिटेल तुम्हाला ते एंटर करायचे आहे. यानंतर टोटल मार्क किती होते, तुम्हाला किती मार्क पडले, पर्सेंटेज वगैरे काय आहे, त्याची पण पूर्ण डिटेल तुम्हाला ते मेन्शन करायची. आणि संपूर्ण डिटेल फिल केल्यानंतर तुम्हाला फायनली सेव्ह अँड नेक्स्ट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता शेवटचा ऑप्शन आहे डॉक्युमेंट अपलोड. तर इथे पाहू शकता तुम्हाला डॉक्युमेंट तुम्हाला इथे संपूर्ण अपलोड करायचे, जे बी रिक्वायरमेंट असतील, जे रिक्वायर्ड डॉक्युमेंट मी तुम्हाला सांगितले सुरुवातीला ते संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला इथे मेन्शन करायचे आहे. तर ज्यामध्ये सर्वात अगोदर तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटो, तो फोटो अपलोड तुम्हाला इथे करायचा. अपलोड इमेजवर क्लिक करून तो फोटो अपलोड करायचा आहे. त्याची जे काही टर्म्सवर कंडिशन आहेत, म्हणजे फोटो किती के बीचा असला पाहिजे, त्याची पूर्ण साईज इथे मेन्शन केलेली आहे, त्या हिशोबाने तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. नंतर इथे तुम्हाला तुमची सिग्नेचर अपलोड करायची आहे. नंतर इथे तुम्हाला कॅन्डिडेट आधार कार्ड तुम्हाला इथे अपलोड करायचं, तुमचं आधार कार्ड अपलोड करायचं आहे. इथे नंतर तुमचं कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. व्हॅलिड नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. कंपल्सरी नाही, पण ज्यांना गरज आहे त्यांना इथे अपलोड करायचं आहे. नंतर इथे तुम्हाला दहावीची मार्कशीट अपलोड करायची आहे. इथे तुम्हाला अकरावीचं बोनाफाईड सर्टिफिकेट, म्हणजे तुम्ही ॲडमिशन घेतलं आहे अकरावी सायन्सला, त्याबद्दलचं बोनाफाईड सर्टिफिकेट तुम्हाला इथे लागणार आहे. यानंतर तुम्हाला अकरावीचं ॲडमिशन रिसिप्ट तुम्हाला अपलोड करायचं आहे. डोमासाईल सर्टिफिकेट तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहे म्हणून ते अपलोड करायचं आहे. हे पूर्ण डॉक्युमेंट अपलोड करून complete your form to final याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केलं की तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म एक प्रिव्ह्यू चेक केला जातो, म्हणजे पूर्ण माहिती तुम्ही एंटर केलेली बरोबर आहे का नाही, संपूर्ण माहिती ओके असेल तरच तुम्हाला फायनल सबमिटवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही घरी बसून महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती अंतर्गत मोफत टॅब या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. यासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून ऑनलाईन फॉर्म इथे फिलअप करू शकता. अशा प्रकारे ऑनलाईन प्रोसेस इथे दिलेली आहे. यामध्ये तुम्हाला कुठेही काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी मोफत योजनेसाठी नक्की मला कमेंट करा, नक्की मला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.